नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या आपण मोडनिंबे येथील संजीवन महाविद्यालयात उपस्थित आहोत. या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत. राज्यभरातून अनेक वक्ते जे घडणार आहेत ते आज या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी झालेले होते. जवळपास 100 ते 125 स्पर्धक या स्पर्धेमध्ये आलेले होते. कोल्हापूर, गडहिंग्लज, सातारा, पुणे, औरंगाबाद आदी भागातून शालेय जीवनात शालेय शिक्षण घेत असताना वक्ता व्हायचं म्हणून प्रयत्न करणारे आणि त्यानंतरसुद्धा या खुल्या गटामध्ये सुद्धा अनेक स्पर्धक आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. या स्पर्धेच्या निमित्तानं विशेष बाब जी काय घडली ती आता वेगळी आहे. खरं तर ज्या निमित्तानं या स्पर्धा सुरू केलेल्या होत्या त्या स्पर्धेचं आता खऱ्या अर्थानं यश यायला सुरुवात झाली असं म्हणायला काय हरकत नाही. कारण आज या स्पर्धेच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष या स्पर्धेत सहभाग घेतलेले, परंतु त्या काही कालावधीमध्ये या स्पर्धेमध्ये सहभाग घेऊ न शकलेल्या महिला आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडूनच सुरुवातीला जाणून घेणार आहोत. आपलं स्वागत आहे, काय सांगाल आपण?
नमस्कार, मी पंढरपूरहून आली आहे आणि जवळजवळ मी 13 वर्षानंतर हातात माईक घेतला आणि मी खरंच संयोजकांचे खूप आभार मानते. त्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली, खरंच खूप आभार. कारण त्यांनी जर संधी दिली नसती तर मी आज माझे दोन शब्द मी बोलू शकले नसते. आणि छत्रपतींबद्दल बोलायचं तर वेळ कमी आणि मी आणि काय बोलणार, त्यापेक्षा मी माझ्या तोडक्या मोडक्या शब्दात त्यांच्याबद्दल मी थोडीशी व्यक्त झाले. त्यामुळे मी संयोजकांचे आभारी आणि मी खरंच खूप धन्य आहे की मी त्यांच्या बाबतीत दोन शब्द इथे येऊन स्टेजवर बोलण्याची मला संधी मिळाली.
या स्पर्धेच्या निमित्तानं तुम्हाला संधी मिळाली, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे.
हो, <laughs> मिळाली.
खरं तर स्पर्धा ह्या सुरू केल्या तेच कारण आहे की राज्यभरात वक्ते निर्माण व्हावेत आणि त्याच निमित्तानं दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धा होत आहेत. आता आपण अगोदर खुल्या गटातील ज्यांनी आज वक्तृत्व या ठिकाणी आपलं सादर केलं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत विषय काय आहे आणि त्यांना आपण आता खरं तर त्यांनी 7-7, 5-5 मिनटं बोललेले आहेत, पण आता खऱ्या अर्थानं त्यांचं वक्तृत्व काय आहे आपण येईल त्या 30 सेकंदात प्रत्येकाकडनं जाणून घेणार आहोत. आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव साईराज घाटपांडे, नवलमल फिरोदिया विधी महाविद्यालय पुण्यातून आलो आणि आजच्या स्पर्धेमध्ये माझा विषय होता माझ्या मराठीची बोलू कौतुके. म्हणजे आपण मराठी भाषेचा गुणगान गातो, पण आपली मराठी भाषा कुठेतरी लोप पावती आहे का, तर त्याच्यासाठी आपण जतन करण्यासाठी आपणसुद्धा काय करायला हवं. तर या विषयाच्या अंतर्गत मी हे सगळं बोललो आणि हा विषय मांडून मला या स्पर्धेमध्ये द्वितीय पारितोषिक मिळालेलं. म्हणजेच मराठी भाषेचं संवर्धन करताना असं म्हटलं जातं की चांगल्या कामाला शेवट नसतोच बहुधा, असते ती फक्त आणि फक्त सुरुवात नव्या आव्हानांची. अर्थात ही मराठी भाषा टिकवण्यासाठी आपल्याकडे सुद्धा हे आव्हान आहे. ती मराठी भाषा इतरांपर्यंत घराघरात पोहोचायला हवी, ती पोहोचावी एवढीच आशा आहे.
मराठी भाषेचं कौतुक आणि ती संवर्धन होणं गरजेचं आहे या विषयावर त्यांनी या ठिकाणी आज आपला विषय सादर केला होता आणि दुसरं पारितोषिक मिळाले. आपलं नाव काय, कुठून आलात आणि काय सांगाल?
नमस्कार, मी Santosh Bhimrao Rajgude, New English School and Junior College of Science भाळवणीचा विद्यार्थी. या ठिकाणाहून या स्पर्धेसाठी आलेलो आहे.
आज या स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये जो विषय मांडला होता, लोकशाही टिकवणे काळाची गरज, खरं तर हा विषय मांडत असताना अनेक आव्हानांना सामोरे जावं लागलं आहे, कारण लोकशाहीची आजची जी अवस्था आहे ती खरंच खूप बिकट आहे आणि या पूर्ण पूर्ण विषयाला मी तोड देण्याचा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लोकशाहीची अवस्था काय आहे आता हे वेगळ्यानं सांगायला नको, राजकारण कशा परिस्थिती आता बदलतंय हेही वेगळं सांगायला नको आणि लोकशाही टिकवणं गरजेचं आहे. आपण कुठून आलात?
नमस्कार, माझं नाव संकेत कृष्णात पाटील, शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज कोल्हापूरवरून आलेलो आहे आणि वक्तृत्व स्पर्धेसाठी आज मी विषय निवडला होता माझा बाप शेतकरी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायकाच्या सुरुवातीला तुकारामांच्या ओळी वापरल्या होत्या की काय करू आता धरून या भीड, निशंक हे तोंड वाजविले, नव्हे जगी कोण मुकियांचा जाना, सार्थक लाजोनी नव्हे हित. आजच्या घडाला शेतकऱ्यांचे समस्या जी माणसं मांडतात त्यांच्या कॉलरी पांढऱ्या होतात, पण शेतकऱ्यांच्या पोरांनाच शेतकऱ्यांच्या समस्या काय आहे त्याची जाणीव नाही आहे. आणि म्हणून राजकीय अंगानं दूरदृष्टिकोनातून, धोरणात्मकरित्या राजकीय दृष्टिकोनातून आणि यासोबतच समस्यात्मक अंगानं फक्त न बोलता त्याची एकूण एक जी गुंतवणूक आहे ती आपण प्रश्नात्मकरित्या करत असताना त्याची उत्तरदायक कसं शोधू शकतो या दृष्टिकोनातून बोलण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेलो आहे. आयोजकांचे खूप खूप आभार.
आपण कुठून आलात?
नमस्कार, मी Akash Dattatray Mohite, New Arts Commerce and Science College अहमदनगरहून आलो आहे. खरं तर विषय निवडला होता शेतकऱ्यांची सद्यस्थिती आणि सरकारची धोरण व्यवस्था. सर, आज शेतकऱ्यांसमोर खूप प्रश्न निर्माण झालेत, परंतु सरकारची धोरण व्यवस्था मात्र ते प्रश्न सोडवण्यासाठी आज यशस्वी होत नाही आहे. खरं तर संयोजकांचे आभार मानावं वाटत आहेत की एका शेतकऱ्याच्या मुलाला एवढं चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळतं आहे आणि या व्यासपीठावरती माझा प्रथम क्रमांकावर येतो आहे. आज विषयामध्ये खऱ्या अर्थानं विषय बोलत असताना एक सगळ्यात भावलेला विषयामधला माझा मुद्दा की मध्यंतरी सरकारने मेरी मिट्टी मेरा देश ही योजना आणली होती आणि या योजनेअंतर्गत देशभरामध्ये माती गोळा करण्याचं काम केलं जात होतं. पण सर, मला वाटतं आता माती गोळा करून काहीच फायदा होणार नाही. त्या मातीमध्ये कष्ट करणाऱ्या, घाम गाळणाऱ्या शेतकऱ्यांच्या व्यथा इथल्या सरकारला आणि तुम्हाला आम्हाला जाणून घ्याव्या लागतील. जोपर्यंत त्या व्यथा सरकारला आणि तुम्हाला आम्हाला समजत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न संपणार नाहीत. म्हणजे सर, अर्थशास्त्रज्ञ म्हणतात की इथल्या व्यापारी लोकांमुळे हा देश चालतो, पण सर मध्यंतरी आलेल्या लॉकडाऊन आपल्याला दाखवून दिलं आहे की शेतामध्ये नांगर चालतो म्हणून हा देश चालतो. हा नांगर असाच चालत राहावा आणि माझ्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुलांना देखील अशा प्रकारचे व्यासपीठ कायम मिळत राहावे एवढंच.
शेतकऱ्यांचा नांगर चालला तर देश चालतो हे वास्तव आहे. आपण कुठून आलात?
नमस्कार, मी धस प्रणाली शहाजी, सुयश विद्यालय तांदूळवाडी. मी राहणार पांगरी येथून आलेली आहे. मी इयत्ता 8वीमध्ये शिकत आहे. आज मी हरवली नाती गहिवरली माती या विषयावरती वक्तव्य केलं. मी या महाराष्ट्रामध्ये हरवलेली नाती कशी आहेत, नाती कशी हरवत चालली आहेत या विषयावर माझं वक्तव्य केलं. खऱ्या अर्थानं ही हरवलेली नाती ज्या व्यक्तींनी शोधण्याचं काम केलं ते सिंधुताई सपकाळ यांनी दीनदुबळ्यांसाठी केलेलं काम असेल, बाबा आमटेंनी महारोग्यांसाठी केलेलं काम असेल, मदर तेरेसांनी मदर तेरेसांनी काही मुलांसाठी केलेलं काम असेल, मग हीच हरवलेली नाती शोधण्याचं काम करत असताना या महान विभूतींनी काम केलं होतं. मग या विषयावरती मी तोडीस तोड वक्तव्य केलं. एवढेच, आभार, धन्यवाद.
नंबर?
मी या गटात प्रथम क्रमांक पटकवलेला आहे.
कुठून आलात आपण?
नमस्कार, मी अक्षरा सचिन बर्डे, नूतन विद्यालय हायस्कूल कुर्डवाडी येथील मी विद्यार्थिनी. आजच्या वक्तृत्व स्पर्धेत मी छत्रपती शिवाजी महाराज हा विषय मांडला. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी बोलायचं म्हणलं तर आपलं आयुष्यसुद्धा अपूर्ण पडेल अशी त्यांची करायचा झाला तर त्यांची विचारधारणा जर आपण अंमलात आणली तर खरंच आज पुन्हा शिवाजी महाराज जन्माला यावेत अशी म्हणायची आपल्याला वेळ येणार नाही. कारण शिवाजी महाराजांचं धोरण हे इतकं छान होतं आणि शिवाजी महाराज कसं होतं, भानात होऊन नियोजन करायचे आणि बेभान होऊन अंमलात आणायचे. पण आपलं मात्र सगळं उलटं झालं आहे, बेभान होऊन नियोजन करतो आणि भानात होऊन अंमलात आणतो, त्यामुळेच आपण चुकतो.
कितवा नंबर आलाय?
मी द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. धन्यवाद.
आपण कुठून आलात?
मी श्रवण शरद आरसूळ, मी बार्शी येथून आलेलो आहे. महात्मा फुले विद्या मंदिर बार्शी येथून मी आलेलो आहे. इयत्ता 6वीचा विद्यार्थी. तर माझा भाषणाचा विषय होता, आपण शिवचरित्रातून काय शिकावे, आपण शिवचरित्रातून काय घ्यावे. तर ज्यावेळी शाहिस्ते खानाची बोटं कापली त्यावेळी शाहिस्ते खानाची बहीण धावतच आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, ये नराधम सिवा मेरे छोटी बेटी को उठा कर ले गया. हे ऐकता शाहिस्ते खान म्हणाला, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा किसी दुश्मन की गर्दन काट सकता है, लेकिन ये सिवा किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता.
ओके. धनश्री शिरसाट. हां, उत्तेजनार्थ.
हां, उत्तेजनार्थ माझा नंबर आला आहे. माझ्या भाषणाचा विषय होता छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचे उदाहरण आपण डोळ्यासमोर घेऊन म्हणजे त्यांचा शब्दाचा अर्थ काय हे मी माझ्या भाषणातून व्यक्त केलं आहे. आणि 5 मिनिटात मी काय बोलणार, पण मी त्यांचे विचार हे सगळ्यांपर्यंत पोहोचवले आणि मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
तू कुठून आलीस?
मी माढामधून आले. माझा क्लास थर्ड आहे. माझं नाव काशवी नागेश देशमुख आहे आणि माझा विषय छत्रपती शिवाजी महाराज होता.
काय सांगशील मग छत्रपती शिवाजी महाराजांवरती काय सांगशील तू?
मला
भाषणात काय काय बोलली तू?
शिवबा घडणार नाही जोवर इथं जिजाऊ जन्मणार नाही. स्वराज्याला दोन छत्रपती देऊन माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार बहाल करणाऱ्या स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊंना माझा मानाचा मुजरा.
तर हे सगळे विजयी स्पर्धक होते. खरं तर विषय ह्यांचे पाहिले आणि ऐकले म्हणजे असतील तर पूर्ण तर निश्चितपणानं लक्षात येईल की शेतकरी, त्याचबरोबर इतर आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि इतर आमचे कधी नाते आणि याबद्दल हे सगळे विषय इथं आपण ऐकलेले आहेत. खरं तर भविष्यात पुढची ही जी आपल्यासमोरचे आहेत या राज्यातील नव्हे तर देशातील जे प्रश्न आहेत हे वक्ते वेगवेगळ्या व्यासपीठावर जाऊन मांडतील आणि त्यानंतर निश्चितपणानं तशी क्रांती घडवून येण्याची आशा या व्यासपीठावरून निश्चितपणानं होईल यात शंका नाही. आपण या स्पर्धेचे आयोजक शिवाजी कांबळे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार. गेले 5 वर्ष आपण दत्त बहुदेव विकास मंडळ आरण संचलित छत्रपती करंडक या स्पर्धेचं आयोजन आपण करतो. प्रथमतः ही राज्यस्तरीय शालेय स्पर्धा आणि खुल्या वर्गातील स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केली. त्या स्पर्धेमध्ये राज्यातून आलेल्या सर्व स्पर्धकाचं मी प्रथमतः स्वागत करतो. ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला, अनेकाचा नंबर आला आला नाही, परंतु या राज्यामध्ये देशामध्ये चाललेल्या अनेक प्रश्नावरती यांनी या ठिकाणी अतिशय सखोल अशा पद्धतीचं विश्लेषण केलं आणि एक संदेश छत्रपतींनी ज्या कालखंडामध्ये या स्वराज्याची स्थापना केली तशाच पद्धतीचं कार्य या भविष्यामध्ये घडावं अशा पद्धतीच्या अनेकांनी अपेक्षा व्यक्त केल्या. अनेकांनी शेतकरी कसा आहे, समाज कसा आहे, लोकशाही कशी आहे, ही सगळं जिवंत राहण्यासाठी शासनाने कुठल्या पद्धतीची धन्यवाद देतो. भविष्यामध्ये ज्या ज्या वेळेला ह्या स्पर्धा गेल्या 5 वर्षामध्ये आम्हाला अनेक चढता आलेख या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक स्पर्धक राज्यातून येतात.